ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पुलगाव येथील आर के ज्ञान मंदिरम इंग्रजी माध्यम शाळेने शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षक श्रीमती प्रीती बिडकर आणि श्रीमती प्रणिता कोंबे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सन्माननीय उपस्थितीत महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी केली. मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीजी यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांनी दोन्ही प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांना आदरपूर्वक अभिवादन केले. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांनी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना संबोधित करताना महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्रीजी यांनी केलेल्या प्रशंसनीय कार्यावर प्रकाश टाकला आणि दोघांच्याही तत्वांचे आणि शिकवणींचे पालन करण्याचे आवाहन केले. आर के हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि आर के शाळा समिती अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल पुलगाव यांनी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंती आणि दसऱ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन समाजशास्त्री शिक्षिका कुमारी अमृता माहोरे यांनी केले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.